गणपती बाप्पा मोरया. गणेश पुराणातील गणपतीबाप्पाना मिळालेल्या पुनर्जीवनाची एक सुंदर कथा, भाग 3. नंदीश्वर यांना देवी पार्वतीच्या भवनातील घटना पाहून धक्काच बसला. ते पळत पळतच महादेवांकडे गेले आणि देवी पार्वतीच्या भवनात घडलेली घटना सांगितली. ही घटना ऐकताच महादेवांना चक्कर आली. सर्व देव, ऋषी, गंधर्व, किन्नर आदी दुःखात बुडाले. ते सर्व रडू लागले. पण भगवान श्रीहरी यांनी गरुडाचे स्मरण केले आणि थोड्या वेळाने गरुड तेथे आला. भगवान श्रीहरी हे गरुडावर बसून उत्तर दिशेकडे निघाले. त्यांना पुष्पभद्रा नदीच्या तटावर असलेल्या घनदाट जंगलात एक गजराज हत्तीणीसोबत झोपलेले दिसले. मग ते गरुडावरून खाली उतरले आणि सुदर्शन चक्राद्वारे त्या हत्तीचे मस्तक कापले. त्यावेळी खूप मोठा आवाज झाला. हा आवाज ऐकून हत्तीनी जागी झाली. गजराजाची अशी अवस्था पाहून ती आणि तिची मुले रडू लागली, चित्कार करू लागली. इकडे भगवान श्रीहरीने त्या गजराजाचे मस्तक गरुडाच्या पाठीवर ठेवले आणि ते निघणार तेव्हाच हत्तीनीने गरुडाचे पंखच पकडले आणि श्रीहरी यांना चिडून म्हणू लागली, तुम्ही माझ्या पतीला का मारले आणि आत्ता त्यांचे मस्तक कुठे घेऊन चालला आहात? मला सर्व खरं खरं सांगा, नाहीतर मी तुम्हाला शाप देईल. भगवान श्रीहरी म्हणाले, गजेश्वरी शांत व्हा. मी गजराजाला मारू इच्छित नव्हतो, पण विवश होतो, कारण माझ्या दृष्टीस पडलेले सर्वप्रथम जीव तेच होते आणि ज्या कार्यासाठी मी मस्तक घेऊन चाललो आहे त्यासाठी सर्वप्रथम दिसणाऱ्या जीवाचे मस्तक न्यायचा नियम आहे. हत्तीनीने विचारले, तुम्हाला प्रथम दिसणाऱ्या प्राण्याच्या मस्तकाची काय आवश्यकता पडली? खरं खरं सांगा, नाहीतर मी तुम्हाला शाप देईन. भगवान श्रीहरी म्हणाले, पार्वती नंदनचे दर्शन घेण्यासाठी शनिदेव हे देवी पार्वतीच्या भवनात गेले होते. त्यांनी पार्वती नंदन यांना फक्त थोडेसे पाहिले, फक्त एकच नजर टाकली आणि काय, बाळाचे मस्तक छिन्न विच्छिन्न होऊन उडाले. त्यामुळे जगज्जननी देवी पार्वती ह्या पुत्रवियोगाच्या दुःखात बेशुद्ध पडल्या आहेत. तिने म्हणाली, हा कसला न्याय आहे? एका बाळाला वाचवण्यासाठी तुम्ही माझ्या पतीची हत्या केली. मस्तक उडवायचे होते तर शनिश्चरचे उडवायचे होते, कारण तो दुष्ट नेहमीच लोकविरुद्ध कार्य करतो. भगवान श्रीहरी म्हणाले, शनिदेव हे भगवान श्रीकृष्णाचे परम भक्त आहेत आणि ते अमर आणि अजेय आहेत, त्यामुळे त्यांचे मारले जाणे शक्य नाही. तो बिचारा तर सतत लोककल्याणासाठी गतिशील राहतो, एक क्षण सुद्धा विश्राम करू शकत नाही. हत्तीनी म्हणाली, तुम्ही म्हणाल ते खरे असेलही, पण तुम्ही माझ्या पतीला परत जिवंत करा, नाहीतर मी धर्म अधर्म न पाहता तुम्हाला शाप देईल.
भगवान श्रीहरी म्हणाले, देवी, मी मृत जीवाला जीवनदान कसे देऊ शकतो? तुम्ही तुमचा हट्ट सोडा, त्या बदल्यात दुसरे काहीतरी मागा. पण हत्तीनी म्हणाली, तुम्ही त्याला मारले आहे तर तुम्हीच त्याला जीवनदान देऊ शकता. जर तुम्ही कोणाला जीवनदान देऊ शकत नसाल तर त्याला मारण्याचा अधिकार तुम्हाला नाही. मी ऐकले आहे की देवता एखाद्याचे डोके कापले असेल तर दुसऱ्याचे डोके लावून त्याला जिवंत करतात. मला असं वाटतं की याच कार्यासाठी तुम्ही माझ्या पतीचे मस्तक घेऊन चालला आहात. भगवान श्रीहरी म्हणाले, तुम्ही अगदी सत्य बोललात देवी. ठीक आहे देवी, मी अन्य जीवाचे मस्तक लावून गजराजाला परत जिवंत करतो. पण हत्तीनीने हट्ट केला की तुम्ही माझ्या पतीचेच मस्तक परत त्यांना लावा आणि पार्वती पुत्रासाठी अन्य मस्तक शोधा. तेव्हा भगवान श्रीहरी तिला समजावत म्हणाले, देवी, हे मस्तक मी आता गजराज यांना परत लावू शकत नाही, कारण प्रथम दृष्टीस पडणाऱ्या जीवाचे मस्तकच लावण्याचे विधान आहे. तुम्ही धीर धरा, मी दुसरे मस्तक लावून तुमच्या पतीला परत जिवंत करतो. यावर हत्तीने काय बोलणार, ती गप्प बसली. काही अंतरावर गेल्यावर श्रीहरींना दुसरा हत्ती प्रथम दिसला. त्यांनी त्याचे मस्तक कापून त्या गजराजाच्या धडाला जोडले आणि त्याला जीवनदान देऊन म्हणाले, उठा गजराज, उठा, खूप वेळ झाले तुम्ही झोपला आहात. गजराज हे झोपेतून जागे झाल्यागत उठले. त्यांनी भगवान श्रीहरी यांना नमस्कार केला आणि म्हणाले, तुमचे दर्शन प्राप्त करून मी खूप धन्य झालो प्रभू. लाखो करोडो वर्ष तपस्या केली तरी तुमचे दर्शन होत नाही, पण तुमच्या दर्शनाचे सौभाग्य मला प्राप्त झाले प्रभू. भगवान श्रीहरीने त्यांना आशीर्वाद दिले आणि हत्तीने त्यांची क्षमा मागितली. माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा. नंतर श्रीहरी हे गरुडावर बसून कैलास पर्वताकडे निघाले आणि देवी पार्वतीच्या भवनात जाऊन पोहोचले. भगवान श्रीहरीच्या हातात हत्तीचे मस्तक पाहून सगळ्यांना आनंद झाला. पण जेव्हा देवी पार्वतीला कळाले की त्यांच्या बाळाला हत्तीचे मस्तक जोडून परत जिवंत केले जाणार आहे, तेव्हा त्यांना अत्यंत दुःख झाले. त्यांच्या मनात संशयाचे काहूर माजले. त्या भगवान श्रीहरीला म्हणाल्या, तुम्ही माझ्या पुत्राला पशु बनवू इच्छित आहात. माझ्या पुत्राच्या हत्येत तुमचाच हात असावा. तुम्हाला भीती वाटली असेल, माझा पुत्र मोठा होऊन तुमची पदवी हिरावून घेईल, म्हणूनच तुम्ही शनिदेवाबरोबर येथे आलात आणि हे कटकारस्थान रचले आणि आता आमच्यावर दया दाखवण्यासाठी हत्तीचे मस्तक घेऊन आला आहात आणि माझ्या पुत्राला पशु आणि महामूर्ख बनवू इच्छित आहात. भगवान श्रीहरी हे गालातल्या गालात हसले. तेव्हा तिथे उभे असलेले शनिदेव म्हणाले की माते, तुम्ही जे बोलत आहात ते अत्यंत चुकीचे आहे. या श्रीहरींचा कसलाच हात नाही. भगवान श्रीहरी तर शिवसभेत अगोदरच आले होते. माझी त्यांची कधीच भेट झाली नाही.
लोकहितासाठी असेल तरच ते असे वागू शकतात, अन्यथा नाही. देवी पार्वती म्हणाल्या, तू खोटे बोलत आहेस शनिदेव. तू डोके खाली घातल्यामुळे कोणाकडे पाहू शकत नाही. मग भगवान श्रीहरींना तू कसे पाहिले? यातून असं वाटतं की माझ्या पुत्राच्या हत्येत तुझाही सहभाग आहे. शनिदेव अत्यंत विनम्रपणे म्हणाले, माते, भलेही कोणाकडे पाहू शकत नसलो तरी बोलणे ऐकल्यामुळे कोण आहे कोण नाही हे मला कळते. तरी देवी पार्वती मानायला तयार नव्हत्या. तेव्हा भगवान श्रीहरी म्हणाले, देवी, तुम्हाला अजून माझा बल पराक्रम ज्ञात नाही. मला बाळाची हत्या करायची असती तर त्या बाळाला मी प्रकटच होऊ दिले नसते, आणि जरी ते प्रकट झाले असते तर सगळ्यांसमोर सुदर्शन चक्राद्वारे त्याचे मस्तक कापले असते. विश्वास ठेवा देवी, असे घृणित कार्य मी करू शकत नाही आणि माझे पद तर अक्षय आहे, याचा कधी नाश होऊ शकत नाही आणि दुसऱ्या कोणाच्या हातात ते जाऊ शकत नाही. माझ्याप्रमाणे ब्रह्मदेव आणि महादेव यांचे पदही अक्षय आहे, ज्याचा कधीही नाश होऊ शकत नाही आणि कोणाच्या हातात ते जाऊ शकत नाही. ब्रह्मा, विष्णू, महेश ही तिन्ही पदे सर्व शक्तिमान आहेत. त्यांचे कार्य सृष्टीची उत्पत्ती, पालन आणि प्रलय हे आहे. ही कार्य दुसरे कोणीही करू शकत नाही. तुमच्या मनात ही आशंका आहे की हत्तीचे मस्तक जोडताच तुमचा पुत्र बेढब आणि कुरूप दिसेल, ही शंका मनातून काढून टाका. तुमचा पुत्र अत्यंत सुंदर, अद्वितीय दिसेल. त्याच्या इतके बुद्धिमान कोणीच नसेल. तो लोकोपकारी कार्यात गुंतलेला असेल. आपल्या भक्तांना नेहमी संतुष्ट ठेवील. प्रथम पूजेचा अधिकारी बनेल. भगवान श्रीहरीचे बोलणे ऐकून देवी पार्वती गप्प बसल्या. त्यांनी काहीच उत्तर दिले नाही, कारण त्यांचे मन अजूनही शांत झाले नव्हते. भगवान श्रीहरीने त्यांच्या उत्तराची वाट न बघता हत्तीचे मस्तक शुद्ध पाण्याने धुतले आणि बाळाच्या धडावर जोडले. बाळात प्राणाचा संचार होऊन बाळ जिवंत झाले. हे पाहून तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी गजाननाचा जय जयकार केला. देवी पार्वतीने बाळाला उचलून घेतले आणि त्याला दूध पाजू लागल्या, पण त्यांच्या मनात अधिक स्नेह जागृत झाला नाही. हे बघून भगवान श्रीहरी पुन्हा त्यांना समजावू लागले, देवी, ब्रह्मदेवापासून ते कीटकापर्यंत सर्व जीवांना त्यांच्या कर्मानुसार भोग भोगावे लागतात. देवी, अगदी इंद्राला सुद्धा कधी कधी कीटक योनीत जन्म घ्यावा लागतो. कधी कधी तपस्वी पुरुष सुद्धा आपल्या चांगल्या कर्माने इंद्रपद प्राप्त करू शकतो. हे देवी, पूर्वकर्माशिवाय सिंह एखाद्या माशीला मारू शकत नाही आणि याच्या उलट पूर्वकर्मामुळे साधा मच्छर सुद्धा एखाद्या हत्तीला मारू शकतो. देवी, भगवान श्रीकृष्ण हे ब्रह्माचे विधाता, काळाचे काळ, निषेकाचे निषेध करता, कर्मफळाचे प्रदाता, संहारकाचे संहारक, पालनकर्त्याचे पालक आणि गोलोकचे स्वामी आहेत. ते सगळ्यांचे नाथ आणि परिपूर्ण ब्रह्म आहेत. आम्ही ब्रह्मा, विष्णू, महेश ही त्यांची एक कला आहोत. त्याच कलेचा अंश हा महाविराट आहे. त्यांच्या लोम छिद्रात संपूर्ण विश्व सामावलेले आहे. म्हणून हे देवी, तुम्ही सृष्टीचे हे रहस्य समजून घ्या. मनात आलेले सर्व तर्क वितर्क यांचा त्याग करा. आपल्या पुत्राला सांभाळा. तो अत्यंत प्रतापी आणि महान बनेल.
हे ऐकताच देवी पार्वतीचे मन शांत झाले. त्या म्हणाल्या, प्रभू, तुमची माया अद्भुत आहे. मी तर काय, कधी कधी महादेवही मोहित होतात. हा माझा मूर्खपणा होता. तुम्ही माझ्या पुत्राला जिवंत करण्याचा प्रयत्न करत होते आणि मी मोहात पडून तुम्हाला अपशब्द बोलले. याबद्दल मला क्षमा करा. भगवान श्रीहरी म्हणाले, देवी, मी प्रसन्न आहे. तुमच्या आयुष्यात वृद्धी व्हावी आणि तुमच्या बाळाला अमरत्वाची प्राप्ती व्हावी. त्यानंतर सर्व देवी देवतांनी त्या बाळाला आभूषणे घातली आणि त्याला शक्ती प्रदान केल्या. त्या बाळाची स्तुती केली आणि हा उत्सव दीर्घकाळपर्यंत चालू होता. अशा प्रकारे गणपती बाप्पांना पुनर्जीवनदान मिळाले. फ्रेंड्स, ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.